सर्व शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी, कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून आजचे कापूस बाजार भाव जाणून घेऊया. कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती हवे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आपल्याकडे पुलगाव, आवक झालेली चार हजार सहाशे क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार तीनशे, कमाल दर सात हजार एकशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आठ हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे, कमाल दर सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे तीस, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार चारशे पंधरा रुपये. बाजार समिती आहे परभणी, आवक झालेली चौदाशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार पंच्याण्णव, कमाल दर आहे सात हजार एकशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे राळेगाव, आवक झालेली चार हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.